नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, सध्या कपाशीवर थ्रिपचा अटॅक बऱ्यापैकी दिसत आहे. काही केलं तरी शेतकरी मित्र म्हणतात थ्रिप जात नाही, दोन चार दिवस रिझल्ट येतो, परत थ्रिप्स यायला येतो, त्यामुळे कपाशीचं बऱ्यापैकी नुकसान होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीवर जर हेवी थ्रिप्स असेल, हेवी अटॅक असेल थ्रिप्सचा, तर तुम्हाला अशा वेळेस एक हाय व्होल्टेज फवारणी तुम्हाला सांगणार आहे की त्या फवारणी तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट मिळतीलच, पण जास्त दिवस रिझल्ट मिळतील अशी फवारणी सांगणार आहे. ही एक हाय व्होल्टेज फवारणी आहे. ह्या फवारणीमध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळतील. त्याच्यामध्ये एक थ्रिप्ससाठी, एक आळीसाठी, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक पीजीआर अशा पद्धतीने चार तुम्हाला <clears throat> product एकत्र करून ही फवारणी घ्यायची आहे. हे ही फवारणी पंधरा लिटर पंपासाठी असणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशीसाठी, लाल कोळीसाठी आपल्याला हे बेस्ट ॲग्रो कंपनीचं बेस्ट मॅन नावाने हा कीटकनाशक घ्यायचा आहे. याचा व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे, याच्याबद्दल सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे. हे पंधरा लिटर पंपाला तीस एम एल घ्यायचं आहे. त्याचबरोबर आळीनाशक म्हणून एक आपल्याला सिटीपीआर घ्यायचा आहे, म्हणजे कोराजन मध्ये जो घटक येतो तो घ्यायचा आहे. हे बेस्ट ॲग्रो हे केमली कंपनीचं मी घेत आहे. आपण कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता जे स्वस्त आहे ते. त्याच्यामध्ये कोराजन मधला घटक आहे सिटीपीआर. हे पंधरा लिटर पंपाला दहा एम एल घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला बिलोडो क्रॉप केमिकलचं व्हॅरेक्स नावाचं एक पेटेंटेड बुरशीनाशक आहे, हे घ्यायचं आहे आपल्याला पंधरा लिटर पंपाला तीस एम एल. इथं आपल्याला बदल करायचा नाही शेतकरी मित्रांनो, हे व्हॅरेक्सच घ्यायचंय. याच्यामध्ये डायफेनकोझॉल आणि व्हॅलिडमायसिन म्हणजे बुरशीनाशक प्लस अँटीबायोटिक असल्यामुळे ह्याचे रिझल्ट खूप सुंदर आहेत. हे पंधरा लिटर पंपाला तीस एम एल घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या झाडाची वाढ जर व्यवस्थित होत नसेल कपाशीची, तर आपल्याला देवीचं बूम फ्लावर घ्यायचं आहे. पंधरा लिटर पंपाला पन्नास एम एल हे घ्यायचं आहे. ह्यानी आपल्या झाडाची वाढ व्यवस्थित होईल, पाते फुलाची संख्या वाढेल, पाते फुलगळ थांबल. त्यासाठी आपल्याला देवीचं बूम फ्लावर घ्यायचं आहे. जर शेतकरी मित्रांनो आपल्या कपाशीची हाईट जर चार साडेचार फूट असेल, आपल्याला कपाशीची ग्रोथ थोडी थांबवायची असेल, त्यासाठी आपल्याला सुमोटोमो कंपनीचं केमिकल कंपनीचं विद्युत नावाचं हे पीजीआर घ्यायचं आहे. याच्यामध्ये प्लायकोबुटाझॉल चाळीस टक्के हा कंटेन आहे. हे आपल्याला पंधरा लिटर पंपाला दहा एम एल अशा पद्धतीने घ्यायचं आहे. बूम फ्लावरच्या ऐवजी ते जर वाढ व्यवस्थित असेल, आपल्याला थांबवायची असेल तर विद्युतचा वापर करायचा, अन्यथा आवश्यकता नाही. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी व्यवस्थित कपाशीवर करून घ्या, तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर जास्त दिवस रिझल्ट थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी, गुलाबी बोंडाळीवर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला खात्रीशीर पंधरा ते वीस दिवसापर्यंत ह्याचे रिझल्ट मिळतील. ही फवारणी करता वेळेस कंपनी दिलेला लेबल क्लेम वाचला पाहिजे, लेबल क्लेम बघूनच फवारणी घेतली पाहिजे. फवारते वेळेस स्वतःची पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे. पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.